लोकनिर्णय MAHARASHTRA चा.
श्रोते हो, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी राज्यात सुरू झाली आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे, कुठून कोण निवडणूक रिंगणात उतरलंय, निवडणूक लढण्याविषयी उमेदवारांची भूमिका काय आहे, राजकीय विश्लेषकांचं मत काय आहे, स्थानिकांच्या अपेक्षा काय आहेत, याचं विश्लेषण करणारा कार्यक्रम लोकनिर्णय MAHARASHTRA चा आकाशवाणी आपल्यासाठी घेऊन आली आहे. या अंतर्गत आज आपण ऐकणार आहोत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा.
पर्यटनाची राजधानी असलेला छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा मराठवाड्यात शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या अनेक वर्षांच्या आग्रही मागणीनंतर या जिल्ह्याचं छत्रपती संभाजीनगर असं नामकरण झालं असलं तरीही यंदाची लोकसभा निवडणूक औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या नावानेच होत आहे. जागतिक वारसा असलेल्या वेरूळ अजिंठ्याच्या लेण्या, दख्खनचा ताज अशी ओळख असलेला बीबी का मकबरा, पाणचक्की, देवगिरी किल्ला, धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची पैठण नगरी, औद्योगिक क्षेत्रात नव्यानं साकारली जात असलेली Auric City, Delhi Mumbai industrial corridor या सर्वांच्या पार्श्वभूमीवर देशी परदेशी पर्यटकांचा ओघ, तरीही रेल्वेच्या दुहेरीकरणाची आणि विमानसेवेच्या विस्ताराची प्रतीक्षा ही या जिल्ह्याची काही ठळक वैशिष्ट्ये सांगावी लागतील. बाळासाहेब ठाकरे MUMBAI नागपूर समृद्धी महामार्ग आणि धुळे सोलापूर महामार्गामुळे राज्यांतर्गत रस्ते वाहतूक वेगवान झालेली असली तरीही अजिंठा लेण्यांकडे घेऊन जाणाऱ्या जळगाव महामार्गासह अनेक रस्त्यांचं जिल्ह्यातलं रेंगाळलेलं काम, वारंवार विस्कळीत होणारा वीज पुरवठा आणि तब्बल आठवडाभरानं येणारं पिण्याचं पाणी या इथल्या मतदारांना भेडसावणाऱ्या मुख्य समस्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी औरंगाबाद मध्य, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम, गंगापूर, वैजापूर आणि कन्नड हे सहा मतदारसंघ औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात येतात. पैठण, फुलंब्री आणि सिल्लोड हे तीन विधानसभा मतदारसंघ शेजारच्या जालना लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात तीस लाख सदुसष्ट हजार सातशे सात मतदार आहेत. यापैकी सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या तीन विधानसभा मतदारसंघातले दहा लाख सहा हजार चारशे सत्याऐंशी मतदार हे जालना लोकसभा मतदारसंघातून उभ्या असलेल्या उमेदवारांना मतदान करतील, तर उर्वरित सहा विधानसभा मतदारसंघातले वीस लाख एकसष्ट हजार दोनशे वीस मतदार औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून उभ्या उमेदवारांना मतदान करतील. यामध्ये दहा लाख सत्याहत्तर हजार आठशे नऊ पुरुष मतदार, नऊ लाख एक्क्याऐंशी हजार सातशे त्र्याहत्तर महिला मतदार, एकशे अठ्ठावीस तृतीयपंथी मतदार, तर अत्यावश्यक सेवेतले एक हजार पाचशे दहा मतदार आहेत.
निवडणूक आयोगानं पंच्याऐंशी वर्ष वयावरील मतदार तसंच दिव्यांग मतदारांना गृह मतदानाचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. त्यानुसार जिल्ह्यातल्या एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतदारांनी गृह मतदानाचा पर्याय निवडलेला आहे. यापैकी सहाशे पंच्याऐंशी मतदार हे सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण तालुक्यातले असून ते जालना लोकसभा मतदारसंघासाठी आपल्या घरून मतदान करतील, तर उर्वरित सहाशे नव्याण्णव मतदार औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी मतदान करणार आहेत. स्वामी रामानंद तीर्थ आणि बापूसाहेब काळदाते यांच्यासारख्या नेत्यांनी लोकसभेत प्रतिनिधित्व केलेल्या या मतदारसंघानं स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत CONGRESS आणि शिवसेना वगळता फक्त एकदा जनता पार्टीच्या बाजूने कौल दिला होता. एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत शिवसेनेचे चंद्रकांत खैरे हे या मतदारसंघातून सलग चार वेळा लोकसभेवर निवडून गेले. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एम I एमचे उमेदवार आणि पूर्वाश्रमीचे पत्रकार सय्यद इम्तियाज जलील यांनी खैरे यांच्यावर निसटता विजय मिळवला. यंदा बदललेल्या राजकीय समीकरणानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले चंद्रकांत खैरे यांच्यासमोर पूर्वाश्रमीचे त्यांचे सहकारी महायुतीचे संदीपान भुमरे यांचं आव्हान आहे. एम I एमचे सय्यद इम्तियाज जलील आणि वंचित बहुजन आघाडीचे अफसर खान यांच्यासह स्थानिक छोटे पक्ष आणि अपक्ष उमेदवारांमुळे यंदाची लोकसभा निवडणूक रंगतदार ठरण्याची चिन्ह दिसत आहेत. मात्र मुख्य लढत महायुती, महाविकास आघाडी आणि एम I am या तीन पक्षातच होण्याचा अंदाज ज्येष्ठ पत्रकार शेख शाहिद यांनी वर्तवला आहे.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात यावेळी होणारी जी निवडणूक आहे त्यात जास्त चुरस निर्माण झालेला आहे. त्याचं कारण असं आहे, मागच्या वेळेला दोन पक्षांचे उमेदवार हे प्रमुख होते. एक शिवसेना, त्यावेळेस ती दुभागली गेलेली नव्हती शिवसेना, आणि दुसरे उमेदवार जे आहेत ए I am I am. त्यावेळेला शिवसेनेचा उमेदवार हारला, परंतु फक्त चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी हारलेला होता. आणि त्यावेळेला एक तिसरे अपक्ष उमेदवार होते, त्यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार असे काहीतरी मतं घेतली होती. आत्ता काय झालेलं आहे, या वर्षी दोन हजार चोवीस ला शिवसेना शिंदे गटांची वेगळी, उद्धव ठाकरे गटांचे वेगळे उमेदवार आहे, हे दोन उमेदवार आहेत आणि दोघेही चांगले स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या समोर ए I am I am असे तिघांमध्ये मुख्य लढत होणार आहे. परंतु इथं एक महत्वाचा मुद्दा असा आहे की औरंगाबाद सेंट्रल, ईस्ट, वैजापूर हे तीन जे आहेत हे शिंदे गटाला गेलेले आहेत. गंगापूर विधानसभा भाजपकडे आहे. शिंदे गटाचे जे उमेदवार आता या वेळेला उभे राहिलेले आहेत ते पैठणमधनं येतात आणि पैठणचा एक मोठा भाग जो आहे लोकसभेसाठी तो दुसऱ्या मतदारसंघात म्हणजे जालन्यामध्ये जात आहे. आता याच्यामध्ये पूर्ण आता सुद्धा मला जो दिसतोय तो असं की मतांच्या विभाजनावरच सगळं काही आहे. त्याचप्रमाणे एक दोन महत्वाचे मुद्दे ज्याच्यावरती सगळं इंडस्ट्रियलायझेशन वगैरे आणि डोमेस्टिक जो इश्यूज आहे ते सुद्धा ठेवलं, तर पाणी आणि दुसरं इलेक्ट्रिसिटी.
हे दोन मुद्दे सर्वांनी पाठपुरावा करून सॉल्व्ह करायला पाहिजे.
औरंगाबादचे विद्यमान खासदार सय्यद इम्तियाज जलील यांनी यंदाची निवडणूक लढवण्यामागची आपली भूमिका या शब्दात मांडली.
शहरामध्ये जाती धर्माचा एक तेढ ते मिटवण्याचं मी काम केलेले आहे. मग जालना रोडवर ज्या जागेवर एक चारशे बेडचं हॉस्पिटल तिथे येत आहे, कारण मी कोर्टामध्ये गेलो त्याच्या बाबतीत मला चांगलं वाटतं की दोन हजार पंचवीस पर्यंत ते हॉस्पिटल कंप्लीट होणार आहे. आणि अशाच प्रकारचे अनेक घाटीच्या संदर्भात, हॉस्पिटलच्या संदर्भात, शिक्षणाच्या बाबतीत मी मुद्दे उचललेले आहे. आणि हे सगळं औरंगाबादकरांना एक अभिमानाची गोष्ट व्हायला पाहिजे की देशामध्ये जे पाचशे त्रेचाळीस खासदार आहे त्याच्यापैकी सगळ्यात जास्त जे प्रश्न विचारणारे जे खासदार आहे त्याच्यामध्ये आमचा नंबर एक वर नंबर येतं. काय आहे की जे प्राथमिकता मला लोक जे विचारतात की समजा तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार आहे, माझ्या जिल्ह्यामध्ये जे ग्रामीण एरियामध्ये तीन हजार तीनशे तीस असे सरकारी शाळा आहे की ज्याच्यावर पक्के छत नाही आहे, त्यांच्यावर पक्की छत देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. गंभीर प्रश्न जे आहे ते पाण्याच्या संदर्भात आहे, त्याच्या बाबतीत गंभीरतेने सगळ्या राजनैतिक पक्षांनी आपले मतभेद विसरून आपण एकत्र आले तर नक्की आपण सहा महिन्यामध्ये आपण लोकांच्या जे पाण्याची समस्या आहे ते कमी दूर करू शकतो.
माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी आपण केलेल्या कामाचा आढावा घेत आपले मुद्दे विशद केले.
निवडून आल्यानंतर आत्तापर्यंत मी शहरासाठी जे काही केलं त्यापेक्षाही डबल टिबल त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शहर सुंदर, स्वच्छ, जबरदस्त मोठं करणं. ज्याला दिल्ली MUMBI इंडस्ट्रियल कॉरिडॉर CONGRESS च्या राज्यात मी आणली होती, आज इंडस्ट्री आल्यात, परंतु बऱ्याचशा इंडस्ट्री ह्या आलेल्या नाही. शहराचे शहरं चांगले करायचे, पाण्याची योजना असेल, त्याच्यानंतर रस्त्याची योजना असेल, विजेची योजना असेल, या सगळ्या यशस्वी करून दाखवायचे. मी दर महिन्यात एम एस सी बीची बैठक घ्यायचो. सगळ्या भागातील त्या ठिकाणी लोक ग्रामीणचे, शहरातले, त्यांच्याकडे जो एम एस सी बीचा प्रॉब्लेम यायचा, M S C D C एलचा, तो प्रॉब्लेम, विजेचा प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करायचा. हां, मी इथे I T park कोणीच आणलेलं नाही आणि पवार साहेबांनाच मी विनंती केली की I T जसं मला बाकीच्या याच्यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी, सिवरेजसाठी, रस्त्यासाठी तुम्ही मदत केली, तशी तुम्ही आतासुद्धा त्या ठिकाणी आम्हाला मदत करा. इथे तरुणांना रोजगार मिळेल, I T park इथे करा. I T park आणण्यासाठी त्यांना मी स्वतः प्रयत्न करून फॉलोअप करेन आणि यांचा शिक्कामोर्तब करून घेईन.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान यांनी पर्यटन आणि रोजगारासह अनेक मुद्द्यांवर आपण ही निवडणूक लढवत असल्याचं सांगितलं.
मैं पांचों तालुके घुमा, पांचों तालुकों में विकास के काम हुए नहीं. बिजली का बहुत प्रॉब्लम है, स्कूल का बहुत प्रॉब्लम है, खेत में बिजली चार चार घंटे चले जाती है और शेतकरी को बहुत मतलब वहाँ पे दिक्कत होती है इधर से स्कूल को जाने को, बच्चों को जाने को. एक टीचर पांच पांच क्लासों को पढ़ाती है. ये सब ग्रामीण के जितने भी काम है मैं इसको करने की कोशिश करूंगा और शहर के अंदर पर्यटक जितने भी यहाँ आएंगे उनके लिए जैसे रहने के लिए क्वार्टर्स, बच्चों को खेलने के लिए गेम्स, टूरिज्म को बढ़ावा दूंगा, क्योंकि जो पूरे वर्ल्ड से हमारे पास लोग आते हैं, हिंदुस्तान से लोग आते हैं, तो उनके लिए कोई फैसिलिटी नहीं है। बच्चों के लिए टूरिज्म पे ज़्यादा ध्यान दूंगा और टूरिज्म हमारे पास ज़्यादा से ज़्यादा है, ऐसा मैं करूंगा। और बेरोजगारी मेरे ज़िले से तो ख़त्म करने की पूरी कोशिश करूंगा, ऐसा मैं कहता हूं। हमारे शहर को पानी देने का काम मैं करूंगा और डेली पानी आए ऐसी स्कीम मैं करवा के लूंगा।
महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले संदीपान भुमरे यांनी आपली भूमिका या शब्दात व्यक्त केली.
मी ह्या जिल्ह्याचा दोन वर्ष पालकमंत्री राहिलो आणि या जिल्ह्यात मला जे काही पालकमंत्री म्हणून काम करता आलं, शहरात अनेक रस्ते करण्याचं काम केलं, अनेक स्टेडियम असत, अनेक विकासाचे कामं आपण करण्याचा प्रयत्न केला. जिथं जिथं मला निधी देता येईल ते काम करण्याचा प्रयत्न केला आणि ग्रामीण भागात सुद्धा सगळे खेडोपाडी निधी देण्याचं काम केलं, विकासाचं काम केलं. आणि विशेष म्हणजे ह्या शहराला सगळ्यात महत्त्वाचं जर काम कोणतं असेल या शहरात तर ते पाणी पुरवठ्याचं काम आहे. अनेक वर्षाची योजना रखडलेली, मी पालकमंत्री झाल्याच्या नंतर ह्या कामाला गती दिली. आता या शहराचा जो महत्त्वाचा विषय आणि मला वाटतं की मी सगळ्यात पहिलं जर काम कोणतं करीन तर ते पाण्याचं, रस्त्याचं, वीज, सगळ्या ज्या काही सुविधा आहे, मूलभूत सुविधा, हे देण्याचं काम मी करणार.
सर्वसामान्य मतदारांनी देखील भावी खासदाराकडून रोजगार, पाणीपुरवठा आणि उद्योग विकासाची अपेक्षा व्यक्त केली आहे.
आपल्या इथं I T park आधी होणार होता, तो झाला नाही, तर तो लवकरात लवकर करावा. त्याच्यानंतर I I T I एमसारख्या एम्ससारख्या संस्था ज्या आहेत ती आपल्या इथं सुरू झाल्या पाहिजेत. डी एम आय सी प्रोजेक्टमध्ये जे आहेत नवनवीन प्रोजेक्टची गुंतवणूक ही लवकरात लवकर व्हावी आणि एकंदरीत भावी खासदारांनी शहराचा सर्वांगीण विकास हा करावा हीच अपेक्षा त्यांच्याकडनं आहे.
माझं नाव नीरज महेशचंद्र बरेजा. गुजरात जर दारूमध्ये बंद होऊ शकतं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दारूबंदी का येऊ शकत नाही? सक्षम उमेदवारांनी याच्यासाठी काहीतरी करावे.
अ, नमस्कार, मी महेश लवांकुश दुबे. स्थानिक पातळीवरील विषय जसे पाणीपुरवठा, रस्ते विकास, ड्रेनेज, शहर सौंदर्यीकरण तसेच आपल्या छत्रपती संभाजीनगर हे पर्यटनाच्या दृष्टीने विकसित करण्याबाबत त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. तसेच औद्योगिकरणास चालना देणारे प्रकल्प आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणण्यासाठी त्यांनी झटायला पाहिजे. चिकलठाण्याला औ- औद्योगिक वसाहत होती, तशीच आता वसाहत परत कायम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे, जेणेकरून आपल्या औरंगाबाद शहराचा विकास आणखीन वाढेल.
अपेक्षा हमारी इतनी है साहब कि हमको पानी टाइम के ऊपर नहीं आता, दस दिन में पानी एक बार आ रहा, पब्लिक परेशान है. इसके लिए कम से कम खासदार साहब ने आने के बाद कम से कम तीन दिन में, चार दिन में एक दिन पानी आने को होना हमारे को, मतलब ये हमारी नए खासदार से अपेक्षा है. मतलब आने वाले जो भी खासदार आएंगे विकास करना चाहिए उसको. जो इंडस्ट्री जो अपने पास डेवलपमेंट रुक गया था, मतलब वो भी आना चाहिए अपने पास. खासदार का काम है ये लेके आना मतलब.
मी संजय बिरंगणे, शहराचा नागरिक म्हणून आपले जे खासदार आहेत त्यांच्यासमोर एक दृष्टिकोन असायला हवा की सामान्य नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या कुठपर्यंत तरी पोहोचल्या पाहिजे. येणारं वाढतं शहरीकरण प्रचंड प्रमाणामध्ये आपण बघतोय की शहरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे, त्याचसोबत त्याबरोबर आरोग्याच्या समस्याही खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. मग या ज्या समस्या आहेत या समस्यांचा दृष्टिकोन येणाऱ्या खासदारांनी समोर ठेवून आपल्या योजना राबवल्या पाहिजे. सर्वसामान्यांचा विकास हा झाला पाहिजे, ना की गरीब श्रीमंत अशी दरी न होता. शहरीकरणामध्ये आपण बघतोय की गरीब श्रीमंत ही दरी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, वाढते सगळे जे भाव आहेत, मग ही जी दरी आहे ती दरी कुठं कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि त्या एक समान पातळीवर सर्वांचा विकास व्हायला पाहिजे. बेरोजगारीची जी समस्या आहे ती समस्या कुठेतरी मिटली पाहिजे. सगळ्यांना स- रोजगार मिळावा ही प्रत्येक तरुण वर्गाची एक अपेक्षा असती. संभाजीनगर हे पर्यटनाचं फार मोठं क्षेत्र आहे. या पर्यटनाच्या क्षेत्रासाठी फार प्रचंड मोठा विकास, मग या पर्यटनातून आपल्याला सामान्य लोकांना, सामान्य नवीन तरुण वर्गांना, विद्यार्थ्यांना कितीतरी प्रमाणामध्ये उद्योगधंदे देता येईल, व्यापार देता येईल. या भूमिका एक प्रतिनिधीमधून, सरकारचा प्रतिनिधी म्हणून खासदारांनी हे लक्षात ठेवून आपला दृष्टिकोन, आपल्या योजना संसदेत मांडाव्या.
सर्वसामान्यांच्या भावी खासदाराकडून असलेल्या अपेक्षा आणि आजी माजी खासदारांसह उमेदवारांची आश्वासनं यामध्ये औरंगाबादचा मतदार येत्या तेरा मे रोजी कोणाला कौल देतो हे चार जून नंतरच स्पष्ट होईल.
लोकनिर्णय MAHARASHTRAचा या कार्यक्रमात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा आढावा आत्ताच आपण ऐकलात. लेखन आणि वाचन स्वर हर्षवर्धन दीक्षित. हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगरच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलसह आकाशवाणीच्या विविध प्रादेशिक वृत्त विभागांच्या सोशल मीडिया आणि यूट्यूबवरही हा कार्यक्रम ऐकता येईल. तेव्हा सतरा मेपर्यंत दररोज सायंकाळी सव्वा सात वाजता ऐकायला विसरू नका लोकनिर्णय MAHARASHTRAचा. नमस्कार.